रविवार आपला सोलापूर मार्केट प्रत्येक रविवारी बंद असतोय, सुट्टी असतोय आणि आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही शनिवारच्या तुलनेत कमी आहे. शनिवारी 200 गाड्यांची आवक होती. आज आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये आवक ही 180 गाड्यांची आवक आहे आणि आज आहे सोमवार 1 डिसेंबर. डिसेंबर महिन्यातील बाजारभाव कसा जाईल आणि सुरुवात कसा होईल हे आपल्याला बघायचं आहे. नवीन कांदाचे 4-5 लॉट बाजूला आहेत, जिथून घंटा वाजतो तिथून नवीन कांद्याला लिलाव सुरुवात होईल आणि जुन्या कांद्याचाही लिलाव सुरुवात होईल. नवीन आणि जुना कांदा आपण बघणार आहोत. जास्त करून नवीन कांद्याकडं आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, पण चाळीतला कांदासुद्धा भरपूर प्रमाणात अजूनसुद्धा आपल्याकडं येताना दिसत आहे. चाळीतला कांदासुद्धा भरपूर आहे, भरपूर येतोय, पण बाजारभावामध्ये आज काही सुधारणा होते का, स्थिर राहते का, काय फरक आहे ते आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, 10 वाजत आहेत, घंटा वाजेल, आता लिलावाला सुरुवात होईल. लवकर सर्वांनी ऑनलाईन या आणि आपण बाजारभावाची परिस्थिती काय आहे ते बघूया. राम राम साहेब, अशोक राम राम, सर्वांना नमस्कार. रामदास नमस्कार, आदेश नमस्कार. आवक 180 गाड्यांची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याची स्थिती जे भारताकडून एक्सपोर्ट होतोय कांदा, तो इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय कांदा मार्केटमध्ये भारताची जी पकड आहे ती सध्याला स्लो झालेली आहे. पकड ही ढिली झालेली आहे. मी काल पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, एक छोटासा व्हिडिओ टाकला होता माहितीचा. पण गेल्या 2 वर्षाच्या तुलनेत बघायचं झालं तर जी एक्सपोर्ट आहे, जी निर्यात आहे ती आपल्याला 55 ते 60% निर्यात ही घट झालेली दिसून येत आहे. तर नवीन कांद्याचा लिलाव सुरू झालेला आहे. NND यांचा लिलाव बघूया, नवीन कांद्याचा बाजारभाव काय जातोय. NND यांचा लिलाव आपण बघतोय. साईज आहे कांद्याला 1000 रुपये चालू आहे नवीन कांद्याचा भाव. 1350 रुपये चालू आहे, 1400 रुपये पोहोचलेला आहे नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघतोय. NND यांचा लिलाव चालू आहे, 1400 पर्यंत बाजारभाव चालू आहे. आवाज येत नसेल तुम्हाला, आज आवक थोडी जास्त आहे आणि गर्दी आहे, गोंधळ आहे.
निवृत्ती पवार निळा कांदा सुद्धा लिलाव आहे पुढे. इकडे सुद्धा जाऊयात आपण. पण सुरुवातीला 2-3 वकील बघूयात आपण लाल नवीन कांद्याचे.
मग त्यानंतर हिरव्या कांद्याकडे जाणार आहोत.
ओके, 1500 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. आपण 2-4 वक्कल बघूया, त्यानंतर ना नवीन कांद्याकडं नाही, आता आपण नवीनच कांदा बघतोय, त्यानंतर ना जुन्या कांद्याकडे जाऊया. 1000 रुपये चालू आहे, मीडियम साईज आहे.
अजून एक दोन गाडी गरवा कांदे सुद्धा आवक असू शकते. मित्रांनो, जास्त वेळ न घालता सर्वांनी लाईक करून घ्या आणि बघूयात लाल नवीन कांद्याची बाजारभावाची काय परिस्थिती आहे. गोल्टी कांदा आहे, 1125 रुपये चालू आहे. लहान गोल्टी साईज आहे.
शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा बाजारभाव आता लिलाव चालू झालेला आहे. 1125 रुपये चालू आहे. गोल्टी कांद्याचा बाजारभाव आपण बघतोय.
ओके,
NND यांचा लिलाव चालू आहे. 1100 1150 रुपयेपर्यंत गेलेला आहे गोल्टी भाव. त्याच्या पलीकडचा एक लॉट आपल्याला 1500 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. हा सुद्धा गोल्टी आहे, वाळलेला आहे. बघूया काय जातोय. 400-500 रुपयेपासून सुरुवात झालेली आहे. NND यांचा लिलाव आपण बघत आहोत. गोल्टी साईज आहे.
मित्रांनो, सर्वांनी लाईक करत चला. भरपूर शेतकरी पाहत आहेत, लाईक करा.
बरं, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी तसंच व्हिडिओला लाईक करून घ्या. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटतोय तर. 500 रुपये लिलाव चालू आहे. गोल्टी साईज आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव बघतोय आपण. एवढा इथले 4-5 लॉट झाल्याच्या नंतर ना आपण जुन्या कांद्याकडे जाऊया. चाळीतल्या कांद्याचा बाजारभाव सुद्धा आपल्याला बघायचा आहे. आता इथं जवळजवळ 4-5 लॉट अजून नवीन कांद्याचे आहेत. ओके, 700 रुपयाच्या जवळ चालू आहे.
700 रुपये लहान चिवळी कांदा गेलेला आहे.
लाईक कमी आहेत, ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करा. आता पुढं 2-3 लॉट आपल्याला साईज दिसतोय. पुढचा वक्कल 1000 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
राठोड रामनाथ तुम्हाला राजा गवळे दिसतो
प्रमोद नमस्कार.
1100 रुपये चालू आहे. लहान गोल्टी आहे.
12.5-13 रुपयेपर्यंत फायनल जाण्याच्या स्थितीमध्ये आहे कांदा.
त्यांच्याकडे नवीन लाल कांद्याचा आणखी लिलाव आहे.
आवाज येतो का एकदा मला कमेंट करा.
2 ते 3 वकल आहेत, बघूयात आपण.
लिलावाचा आवाज येतो का एकदा कमेंट करा.
लहान साईजचा कांदा लिलाव आतापर्यंत आपण पाहतोय.
1300 रुपये चालू आहे.
1350 रुपयेपर्यंत जातोय नवीन कांदा. अजून 2 लॉट राहिलेले आहेत नवीन कांद्याचे, 2 लॉट एवढे बघायचे आहेत. 1500 रुपयाच्या पुढे जातोय का बघूया. आता जो मीडियम कांदा आहे तो 1300 रुपयेपर्यंत चालू आहे, 1350 रुपयेपर्यंत चालू आहे. मीडियम आहे ना?
मिनी मीडियम, मीडियमपेक्षा खाली, मिनी मीडियम म्हणायचं.
1400 रुपये, 1400 रुपयेपर्यंत मिनी मीडियम असा तो कांदा गेलेला आहे. म्हणजे मीडियमपेक्षा थोडा साईज लहान, मिनी मीडियम होता तो, 1400 रुपये गेलेला आहे. आता जो वक्कल फोडत आहेत तो त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि त्याच्या पुढची ही जी वक्कल आहे त्याच्यापेक्षा मोठी आहे. 1500 1550 रुपयापासून सुरू आहे लिलाव. 2500 रुपयापर्यंत हा भाव गेलेला आहे. नक्कीच याच्या पुढचा वक्कल सुद्धा 2500 रुपयाच्या वर जाईल, कारण त्याची साईज सुद्धा मोठी आहे. 2500 रुपयापर्यंत तो पलीकडचा गेलेला आहे, त्याच्या अलीकडचा त्याच्यापेक्षा साईज मोठी आहे, वाळलेला आहे, हा सुद्धा 2500 रुपयापर्यंत जाणार. बोला, त्याच्यापेक्षा मोठा आहे ना, जाणार ना 2500च्या वर. त्याच्या पलीकडचा लॉट आपल्याला 2500 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे आणि जो 2500 रुपयापर्यंत गेलेला आहे त्याच्यापेक्षा साईज मोठी आहे, वाळलेला आहे, हा पण 2500 रुपये, 22 रुपये चालू आहे. 61 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना विनंती आहे व्हिडिओला 100 लाईकपर्यंत पोहोचवचाल अशी आशा करतो. काही कांदे पिवळे पडलेले आहेत त्याच्यामध्ये, तरी 24 रुपयेपर्यंत चालू आहे. 2600 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे कांदा.
ओके, एक लॉट 2500 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. त्याच्या बाजूचा लॉट 3000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला आज अशा प्रकारे बघायला भेटलेला आहे. साईज आहे कांद्याला, एकदा मी झूम करून दाखवतो कांदा. आता आपण थोड्या वेळाने नवीन कांद्याकडे जाऊया. थोड्या वेळानं 2500 आणि 3000चे वक्कल मी दाखवतोय. आता आपण इथं नवीन कांदा लिलाव चालू आहे, इथला सुद्धा बघूया काय जातोय नवीन कांदा. ओके, 2000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया.
1000 15 50 ए भाडे जाऊ हा 1400 रुपये, हा 15.25 रुपये, हा 15.25, 15.5, 16.75, 1600 रुपये, 16.25, 16.5, 16.5, 16.5, 16.75, 1700 रुपये.
ओके, 17 रुपये गेलेला आहे एक लॉट. त्याच्या बाजूचा 2000 रुपये गेलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, मीडियम साईज आहे, 17 रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. आणि याच्या बाजूचा जो वक्कल आहे हा 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. अजून नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. धन्यवाद सर्वांना मनापासून. 2019 रुपये चालू आहे नवीन कांद्याचा भाव आपण बघतोय. 2000च्या पुढं लिलाव जातोय, 2025 रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. आपल्याला 2-2 हजारचे इथं 2-3 लॉट बघायला भेटलेले आहेत. एक 17 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. संतोष दाखवतो मी थोड्या वेळाने. तसाच आता आपण चाळीतला कांदा बघूया. इथं लिलाव चालू आहे. यापुढे त्या लाईनला जा. 900 रुपये चालू आहे चाळीतला कांदा. जुना थोडा डॅमेज मिक्स पडलेला आहे.
डॅमेज मिक्स कांदा पडलेला आहे. चाळीतला कांदा आपण बाजारभाव बघतोय. साईज आहे कांद्याला. 1200 ते 1250 रुपयेपर्यंत चालू आहे लिलाव.
1300, 1300, 1300, 1300. 8, 8.5, 9, 9.5, 9.5, 1000, 1000, 1000.
5733 मी पण तुमच्या समोरच आहे पुढे.
11, 11, 800 11.
जुना लिलाव आपण बघत आहोत. 11 रुपये चालू आहे.
11 ओ
मिक्स पिवळे डागेल कांदे आहे त्याच्यामध्ये. साईज आहे पण कांद्याला.
11
11 रुपये चालू आहे.
11 11 11 11 यस. 5, 6, 7, 7.5, 8, 8.5, 9, 9.25, 9.5, 1000 रुपये, 1000, 1000. ओ
तर शेतकरी मित्रांनो, 1100 ते 1200 ते 1300च्या रेंजमध्ये इथं कांदे जात आहेत. कांद्याची क्वालिटी जरा खराब दिसत आहे. पूर्ण फ्रेश गुलाबी कलर नाही आहे. तर पुढचे जे 2-3 वक्कल आहेत ते आपल्याला बघायचं आहे. तेवढं क्वालिटी कांदा दिसतोय, क्वालिटी वक्कल दिसतोय. त्यानंतर ना आपण हिरा ट्रेडर्स किंवा इतर व्यापाऱ्याकडे जाऊया, कदमांनाकडे जाऊया, बिराजदारकडे जाऊया, बनसगोळेकडे जाऊया, येलगिरेकडे जाऊया. या सर्वांच्याकडं थोडा थोडा आपण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण लाल नवीन कांद्याचा बाजारभाव दाखवलेला आहे. ज्यांनी आत्ता जॉईन झालेले आहेत, व्हिडिओला आत्ता आले असतील, त्यांनी लाल कांद्याचा बाजारभाव बघू शकता. जरा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. इथे साईज आहे पण काजळे आलेले कांदे पडत आहेत. 1700 रुपये ते 1800 रुपये लिलाव चालू आहे. चाळीतला कांदा भाव बघत आहोत आपण.
1800, 18, 18.5, 19, बरोबर 2000, 19, 19, 19.
चंद्रकांत thank you. 19 रुपये चालू आहे.
19, 19,
चंद्रकांत ओके, 19 ते 19.5 रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे. 2000 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. मला आवाज येतोय. ओके, 2000 रुपये चालू आहे. 2000 रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. आणखीन एक लॉट आपण बघूया. चाळीतला कांदा आहे, चाळीतला बाजारभाव बघूया, त्यानंतर ना आपण परत दुसरीकडे जाऊन बाजारभाव बघूया. एवढे 1 ते 2 लॉट आपल्याला बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जवळजवळ चाळीतला कांदा हा डॅमेज आणि काळा काजळी पडलेले कांदे आता यायला सुरुवात झालेले आहेत. हा बघू शकता तुम्ही, कांद्याला भरपूर साईज आहे, पण काही डागेल कांदे असल्यामुळं 16 रुपये 17 रुपये बाजारभाव चालू आहे. 124 लाईक, धन्यवाद मनापासून सर्वांना. 17 रुपये चालू आहे. एकदा कांद्याची क्वालिटी मी तुम्हाला दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल, पण कांद्याला साईज आहे. 17 रुपये चालू आहे. चाळीतला बाजारभाव आपण बघत आहोत, जुन्या कांद्याचा भाव आपण बघत आहोत.
आणखी नवीन कांदे लिलाव या ठिकाणी चालू व्हायचे आहेत, तरी आपण दाखवण्याचा नक्की प्रयत्न करूया.
15, 15.5, 15.5, 15.5, 15.5.
लाईक
रॉयल शेतकरी, आपण जुना कांद्याचाच भाव बघत आहोत.
16, 16, 16, 16.
सचिन, 2 मिनटं बघूया, ट्राय करूया दुसरीकडे कुठं चालू असेल तर. ते बघू शकता तुम्ही, काही कांद्याला कोंब फुटत आहेत.
16.25 जाते, 16.25. अच्छा हो, 16.25.
16.25 रुपये.
16.16 जाने 16.25.
दिगंबर यांचा कमेंट आहे, आज किती आवक आहे? दिगंबर, आज 180 गाड्यांची आवक आहे. आपण हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावाकडे जाऊया. 1700 रुपये आवाज येतोय हिरा ट्रेडर्स यांच्या इथला जुना कांदा आपण बघत आहोत. जुना चाळीतला बाजारभाव आपण बघतोय, 17 रुपये चालू आहे. 18-19 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे.
2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, छोटा पॅकेट 2000 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये, हजार है बॉय. एक बोल मालक.
2000च्या पुढं चालू आहे लिलाव.
2050 है बॉय. 2050 है बॉय. मालक है हाँ मालक.
ओके, फायनल 2050 रुपये, 2050 रुपये असा फायनल भाव गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया.
13, 14, 15, 16, 16, 16, 16, 17, 1700 रुपये, 17.25.
हा एक बोल.
क्वालिटी क्वालिटी. 17.25 रुपये, 17.25 रुपये.
ओके, 1725 रुपये असा भाव गेलेला आहे. 2000 रुपये एक आणि 17.25 रुपये एक. शेतकरी मित्रांनो, आता आज भरपूर नवीन कांदा आपल्याला बघायला भेटत आहे. नवीन कांदा आज मार्केटमध्ये भरपूर आवक झालेली आहे असं दिसून येत आहे. कारण इकडे बघू शकता तुम्ही, इथं डाव्या साईडला सुद्धा नवीन कांदा आहे, इथं सुद्धा नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. गरवा कांदा हा बघू शकता तुम्ही, गरवा कांदा चिंगळीत तो सुद्धा आलेला आहे. आज आपल्याला जी आवक आहे ती 180 आवकमध्ये एक्झॅक्ट किती गाड्या नवीन गाड्या आहेत ते तरी माहीत नाही, पण जवळजवळ नवीन कांद्याची जी आवक आहे ती आपल्याला चांगले आलेले दिसून येत आहे. आई घातली. हो लवकर हं? हो झाला हो, 20-25 मिनिटं निघायला लागला. एवढे 2-3 दाखवू. 850 रुपये सध्या नवीन कांदा बाजारभाव आपण बघतोय.
आहे आपला कांदा वकील आदेश होळी.
800 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 17, 18, 18.5, 19, 2000, 2000, 250,
21 रुपये गेला आहे. कलरचा कांदा आहे. साईज.
2100 रुपये, 21.25, 21.5, 22, 23,
21-22 रुपयेपर्यंत आपण बाजारभाव बघत आहोत. नवीन कांद्याचा बाजारभाव चालू आहे.
24, 2500 रुपये.
డిసెంబర్ తక్కువ తిరగా 2500.
2500 ರೂಪಾಯಿ, 2500 ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಒಕ್ಕಲು ಹೋಗಿದೆ. 2500 ರೂಪಾಯಿ, 2500 रुपयेपर्यंत आपल्याला एक लॉट बघायला भेटलेला आहे इथं. परत पुढचे 2-3 लॉट बघूया आपण. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. येलोरा कांदा होता, कलर फ्रेश होता शेतकरी मित्रांनो, वाळलेला आहे कांदा. साईज असलेल्या कांद्याला आपल्याला 22 रुपये ते 25 रुपये नवीन कांद्याचा बाजारभाव असा दिसून येतोय.
15.5, 15, 15, 15.15, 15.15, 15.15, 15.15. साडेपंधरा, साडेपंधरा,
एकदा कमेंट करा काय भाव चालू आहे, आवाज येतोय का व्यवस्थित?
साडेपंधरा, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये.
1550 रुपये गेलेला आहे. 1550 रुपये आणि 2500 रुपयाचा बाजारभाव. दोन्ही वक्कल मी तुम्हाला दाखवणार आहे. 2 मिनिटं थांबा, पुढचा बघूया. 13-14 रुपये चालू आहे. ओके, तो सुद्धा 15 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आपल्याला इथं 2-3 लॉट 15 रुपये आणि एक लॉट 2500 रुपये, एक लॉट 14 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आहे 2500 रुपयेपर्यंत गेलेला हा वक्कल आहे. हा बघू शकता तुम्ही, कांद्याला साईज आहे, चांगली साईज आहे आणि कांदा वाळलेला आहे. 2500 रुपयेपर्यंत असा आपल्याला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, साईज असलेल्या कांद्याला आपल्याला जो बाजारभाव दिसून येतोय 20 रुपये, 22 रुपये आणि 25 रुपये. नवीन कांद्याचा सांगतोय मी, परत एकदा सांगतोय, साईज असलेल्या कांद्याला, वाळलेल्या कांद्याला, नवीन कांद्याला 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये असे लॉट बघायला भेटत आहेत. त्याच्या पुढचा जो लॉट होता हा 15 रुपयापर्यंत गेलेला आहे. साईज त्याच्यापेक्षा थोडी लहान आहे, वाळलेला आहे कांदा. 15 रुपयापर्यंत असा बाजारभाव दिसून आलेला आहे.
एक वक्कल लिहून घ्या, एक वक्कल ते उशिरा आहे निलाव, आपलं निलाव काढून जाऊ मग.
157 लाईक झालेले आहेत. नवीन कांद्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला बघायला भेटत आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय तर एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या. आज जो चाळीतला कांदा होता तो इतका जास्त आपल्याला दिसून आलेला नाही आहे भाव. तर जवळजवळ 24 मिनटं, अर्धा तास होत आहेत. आता आपण व्हिडिओला थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा, एकदा शेअर करा आपल्या ग्रुपमध्ये. भेटू आपण उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.
పల్లికి వాడు 3 దినాలు కూడా ఎక్కాము.